आमचा हा दामेश्वर मार्ग, धनेगाव दामेश्वर, सडगान पडले आहेत पहा इकडे. कालचा वादळ, वादळाचा तडाखा. अरे बापरे.
चला सर, आज सिरोंच्या सारखा दुर्गम भागात नोकरी केल्यासारखा दिवस आज.
<laughs> हो हो हो, आमची पदयात्रा सुरू आहे आता. हा पहिला झाड, हा दुसरा झाड, हे तार, एवढा भयानक वादळ.
तार आहे. पहा व्यवस्थित.
पहा चालू तर नाही आहेत, लागून नाही तर करंट.
नाही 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 नाही, चालू कसं.
पहा बरोबर या, चालू तर नसेलच म्हणा.
सांभाळ सांभाळ.
हा दुसरा झाड रोडवर पडलेला असे बाजूला तर बदून त्यांची गिनतीच नाही. हा तिसरा झाड, हा आहे कातलवाडा रोड. हा तिसरा झाड. कुठून या आता,
वरतूनच जावं लागेल, जावंच लागेल.
या बाजून या, या बापरे. तिसरा झाड
जामेसर पर्यंत आहे काका.
दामेश्वरपर्यंत आहे का?
हो, जामेसर.
किती काय जी, किती काय?
किती मोठा बिबळाचं झाड.
अरे रे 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 रे, हा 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 तोडून काढले वाटे बाजूला. किती झाले? तीन, तीन झाले.
तीन झाले.
हा चौथा, पण लोकांनी बाजूला केले वाटते याचा. हे वाढले फांदी तुटली याची नाही. हा चौथा झाड. <laughs> गाडी आणि काढला कुठून?
निघते का भाऊ गाडी?
ते तसेच काढून राहिले आडवा पाडू पाडू.
हा,
नाही निघत गाडी, आम्हीच तर पायदळ येतो.
गाड्या नाही नेल्या का ते? घ्या घ्या मग.
नाही. हा पाचवा झाड. अरे बापरे, हा तर लई भयानक काय
सोमवारची परिषद कॅन्सल करून टाक.
गुसा. <laughs> सोमवारपर्यंत तोडले तर ठीक, नाही तर परीक्षेत आपली. अरे बापरे, हे अंगावर पडले सर आपल्या. 5 मिनिट आपण लेट झालो असतो ना काल, एक तरी झाडाच्या खाली सापडत होतो ना आपण काल.
बिलकुल बिलकुल सर, कुठं तरी झाडाखाली सापडतो आपण. बिलकुल. समोर पडला असता तरी आता आपटणी होते.
नक्की नक्की नाही चान्स नव्हता सर. आपण का करणार कोणत्या 5 मिनिटाचा लेट झाला असं झालं.
आपटणी होते.
काल होता आमचा रामनाम सत्य. हा सहावा झाड, पण रोडवर नाही. हा रोडवरचा पाचवा झाड झाला. हा सहावा झाड, पण थोडी जागा आहे या रोडला. अरे अरे, एवढ्या मोठे झाडं पडले जी. अरे देवा.
हा इकडे पडला असता तर झाला सर, बरं झाला.
हा सातवा झाड आमच्या शाळेच्या रोडवर. आमचा काल होता सर, खरंच थोडंसं आपण 5 मिनिट लेट झालो असतो ना, एका तरी झाडामध्ये येत होतो ना आपण. सातवा झाड, आमची पदयात्रा सुरू आहे.
हा इकडे येत आहे.
हा सातवा आणि हा आठवा. बरं, रोडच्या साईडला ना, पण रोडवरचा हा सातवा झाड आणि हा आठवा झाड खाली आहे आणि हा नववा वाकून तयारच आहे.
नववा तिकडे अजून आहेत सर.
हो, कुठून जाऊ सर आता?
नाही, इकडूनच जावं लागतं सर. अशा याच्यात राऊंड काढ लागत होते.
कोणा बाजूना? इकडून चिखल आहे बहुत.
नाही, इकडूनच जावं लागतं.
अरे अरे देवा, हा आठवा झाड आणि या भाऊसाहेब वाकून तयारच आहे.
इकडून चला,
हा पडते आपले आजपर्यंत. कुठून जाऊन सर?
इकडून इकडून जावं लागतं सर.
पाण्यातून?
नाही तर झाडाच्या वरतून जावं लागतं सर. गुडून टाका सर, इथून टाका सर.
हो, गुंडा तर लागेलच. जा तुम्ही जा, मी येतो मागून. मग चप्पल काढायला लागेल ना?
हो, हातात घेतले तर बरं होतं सर.
हो, हातात घ्यावंच लागेल आता. अरे भगवान, 8 झाले, 9 झाले. हा 8 आणि हा 9. अरे पडू नको भाऊ, जाऊ दे. हा पाण्यातून असं आलं चिखलातून आता. अरे बापरे, बहुत चिखलाजी.
नाही यायचे इकडून जा ना सर, चांगल्या जागी. हां
ओ देवा, इथून ना?
बस इथून घुसा आता. तुम्ही बहुत भरले की धुवून टाका पाय.
हो ना,
द्या इकडे माझ्याकडे ते छत्रीन ते द्या मोबाईल माझ्याकडे.
चालू आहे शूटिंग चालू.
हो हो बिलकुल बिलकुल, तुमची शूटिंग करतो
अवघड क्षेत्र म्हणतात याला, अवघड
खरंच.
अवघड. हा अवघड. हा 10वा झाड, 10 नंबरचं झाड, पण छोटा आहे पडसाचा, त्यामुळे साईडनं रस्ता आहे.
म्हणजे पाऊस.
झाला.
हा 11वा बोरीचं झाड. पण रस्ता आहे बाकी. तो समोर एक दिसतोय तिकडे.
काढलो सर मी तो झाड काढलो, हा काढलो, तो काढलो.
करा. कोणता कोणता वाला?
काल म्हणजे येताना नाही का, तर ते म्हणजे गाडीनं नाही का पास केलो, तर तो सांगे पुन्हा 10 झाड आहेत म्हटलं एकदम.
हां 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 काढलो म्हणजे कसा इथपर्यंत, मग पुन्हा वापस गेला का? अरे रे रे.
मग वापिस फिरलो.
हो का? 11.
तुमच्या इकडे पडलेत का?
नाही नाही नाही, तुम्हाला सांगतो.
हा 12वा झाड.
हवा पूर्ण अशी होती सर.
पकडा बरं सर.
शूटिंग करू?
हो करा ना.
जाने येतो.
हा 12 नंबरचं झाड चालू आहे बा.
हो. कुठं आहे? काउंटिंग नाही दिसत आहे ना?
टाईम सुरू आहे, सुरू आहे, सुरू आहे.
चालू आहे, चालू आहे.
बापरे, सप्टेंबर महिन्यात हा असा वादळ भयानक झाला.
संपले नाही.
12, हो समोर 13 बाकी आहे अजून. हा 13 नंबर पूर्ण पॅक आहे रस्ता. 13 नंबरचा पूर्ण इकडून सर चिखलच आहे पूर्ण, इकडून तर नाही जमत.
हा काट्याचा बरं नाही.
हां काट्या आहेत का?
हा
अच्छा हां हां हा आपल्या याचा हो ना, बोरीचा.
बोरीचा.
या असा जमतंय.
12 आणि हा 13, हा 13 नंबर, 13 नंबरची गल्ली. या
पास आहे तिकडून बैल आहे.
अबे भाऊ, तू निघशील कसा काय इथून? नाही निघू शकत भाऊ, जा तिकडे जा. निघेल का? निघला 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 निघला.
नमस्कार जी.
13 नंबर. हा दाखव.
सर्वे करत आहे काय? द्या इकडे मोबाईल. आमचे गेडाम गुरुजी येत आहेत.
कालची किती? 25 तारीख ना?
हा, कालची 26 जी.
हा काल 26 ना?
26 26.
हा आहे 26 सप्टेंबर 2025चा वादळ, काल सायंकाळचा वादळ. किती झाड हो? 13, 13वा झाड रोडवर, कातलवाडा रोड.
13.